नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. आपण आज आलो आहे macnur येथे. माचनूरच्या भीमा नदी काठालगत कडेपठारात हे एक प्राचीनकालीन भव्य हेमाडपंथी मंदिर आहे. श्रावणात येथे भरपूर भाविकांची गर्दी असते. तसेच महाशिवरात्रीला देखील मोठ्या प्रमाणात भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते, दर्शनासाठी येत असतात. mharastra, Karnataka, Andhra Pradesh, Goa इत्यादी राज्यातून मोठमोठ्या प्रमाणात भाविक आणि पर्यटक दरवर्षी येत असतात. प्राचीन काळापासून हे मंदिर प्रसिद्ध आहे. अहिल्यादेवी होळकर यांनी नदीकाठी भव्य घाट बांधला आहे. तसेच औरंगजेब बरेच महत्त्वाचे कामकाज त्या औरंगजेबाचे macnur येथूनच चालायचे. माचनूरचा किल्ला तसेच शेजारच्या बेगमपूर गावातला जुना किल्लाही प्रसिद्ध आहे बरं का. आपण आलो आहे आतमध्ये, पाहू शकता ह्या साईडला सुद्धा मंदिर आहे. सगळीकडे जाऊन आपण पाहणार आहे हे प्राचीन मंदिर कसं आहे ते. चला आपण या साईडला एक मंदिर आहे, जाऊया आपण दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, हे आहे मल्लिकार्जुन मंदिर. चला आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. हे सुद्धा मंदिर खूप प्राचीन आहे आणि संपूर्ण दगडी अखंड पाषाणापासून तयार केलेलं हे मंदिर आहे. इथे नंदी आहे, या साईडला पाहूया. इथे खाली कासव आहे, पाहू शकता. अखंड दगडाच्या साहाय्याने हे त्यापूर्वी कसं बांधलं असेल पाहू शकता. आपण आतमध्ये चाललो आहे दर्शन घेण्यासाठी. आतमध्ये महादेवांची पिंड आहे. हे आहे अमृतेश्वर मंदिर. वरच्या साईडनं पहा, आता आपण मेन मंदिराजवळ जाणार आहे आणि या मंदिराच्याच साईडला एक किल्ला आहे. तिथे औरंगजेबाची छावणी होती आणि त्याच छावणीत राहून दिल्लीचा कारभार त्याने पाहिला होता. या स्थळी शंकराचार्य स्वामी समर्थ सीताराम महाराज आर्वेकर आदी संत येथून येऊन गेले आहेत. सिद्धेश्वर मंदिराच्या पूजेसाठी नगार वाजवण्याचा मान macnur येथील मुस्लिम समाजाकडे आजपर्यंत आहे. सिद्धेश्वरांची पूजा अर्चना करण्याचा मान ब्रह्मपुरीतील गुरव समाजाकडे असून प्रत्येकी बुधवारी आठवडा पाळीप्रमाणे बदलतात. तर पाहू शकता मित्रांनो, आपण चाललो आहे मंदिराच्या मेन मंदिराच्या आतमध्ये. आपण ह्या मंदिराचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे आणि नवीन कोण व्हिडिओ बघत असेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आपण आता आतमध्ये चाललो आहे. मित्रांनो, मंदिराच्या शेजारी एक किल्लासुद्धा आहे आणि तिथे औरंगजेबांचा तळ होता, ते पण आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपण आलो आहे मेन मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. पाहू शकता सुंदर असं प्राचीन मंदिर आपल्या YouTube चॅनलवर पहिल्यांदाच. पहा, या साईडला डिकमल आहे. संपूर्ण असं हे मंदिर आपल्या YouTube चॅनलवर पाहू शकता. भीमा नदीच्या कडेलाच हे मंदिर, खूप पुरातन मंदिर आहे हे. पाहू शकता या साईडला सुद्धा. आपण आता मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जात आहे. इथे आरतीचा टाईमसुद्धा झालेला आहे. आपण इथे आरतीला सुद्धा थांबणार आहे. पाहू शकता या साईडला आरतीची तयारी चालू आहे. हे पहा, सुंदर प्राचीन असं मंदिर पाहू शकता. संपूर्ण मंदिर हे पहा, या साईडला नदी आहे. हे पहा, धूम्रपान करण्यास सक्त मनाई आहे, इथे असा बोर्ड पण दिलेला आहे. पाहू शकता या मंदिराचे खांब. भीमा नदीला पूर आला की हे संपूर्ण मंदिर पाण्यामध्ये असतं. प्रथम आपण गणरायाचं, गणपती बाप्पांचं दर्शन घेऊयात आणि आतमध्ये जाऊयात. हे पहा, या साईडला पण आपण आतमध्ये दर्शन घेण्यासाठी चाललो आहे आणि आतमध्ये पुजाऱ्यांची आरतीची तयारी चालू आहे. पहा, आतमध्ये सुद्धा महादेवांची पिंड आहे. पहा, आपण आता मंदिराच्या बाहेर येत आहे. समोर पाहू शकता इथे मोठा असा नंदी आहे. आपण सध्याला आलो आहे बाहेरच्या साईडला. आपण नदीपात्रात चाललो आहे जटाशंकर मंदिर पाहण्यासाठी. पाहू शकता हे भीमा नदी आहे. भीमा नदीच्या कडेलाच हे असं प्राचीन मंदिर आहे. समोर पाहू शकता पाण्यामध्ये मध्यभागी जटाशंकर मंदिर आहे. इथे सुद्धा दगडी पायऱ्या आहेत. पाहू शकता सुंदर असं वातावरण आहे इथलं. हे पहा, आपण आता वरती मंदिरामध्ये चाललो आहे. आरतीचा टायमिंग झालेला आहे, तोपर्यंत आपण थोडासा मंदिर परिसर फिरूयात. पाहू शकता मित्रांनो, इथे पायऱ्याच्या कडेला दगडामध्ये कोरलेली वाघाची मूर्ती आहे. पाहू शकता संपूर्ण असं अतिशय छान प्राचीन मंदिर आहे ही. या साईडला पहा, इथे समोर सुद्धा एक मंदिर आहे, त्या मंदिराची पडझडती झालेली आहे. पहा, हे मंदिर पडलेलं आहे. हे पहा, मंदिराची भिंत अशी कोसळलेली आहे. चला आपण वरती जाऊया मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. पाहू शकता आपण आलो आहे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. पहा, आरतीचा टाइम झालेला आहे. आपण इथे महादेवांची आरती झाल्यानंतरच जाऊया. इथे भक्त भाविक चंदन लावत आहेत कपाळाला. इथे दगडी डिकमल आहेत दोन, या साईडला एक आहे, तीन दगडी डिकमल आहेत. आणि मंदिराच्या चारी बाजूनी वरच्या साईडला असे नंदी आहेत, पूर्ण दगडी नंदी आहेत. पाहू शकता, हे पहा, आपण झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. या साईडला भक्त भाविक लोक चंदन लावत आहेत कपाळाला. पाहू शकता सुंदर असं मंदिर. ही मंदिर खूप प्राचीन आहे. पाहू शकता या साईडला पहा, अशा प्रकारे चंदनाचा गंध उघळून भक्त भाविक आपल्या कपाळाला लावत आहेत. पहा, मंदिर परिसरामध्ये छान स्वच्छता सुद्धा आहे.
हे पहा, संपूर्ण असं प्राचीन मंदिर आपल्या YouTube चॅनेलवर. हे पहा, आरतीचा टायमिंग झाला आहे. भक्त भाविक लोक मंदिरामध्ये जात आहेत. आपण थोडंसं मंदिराला प्रदक्षिणा घालूयात. मागच्या साईडनं सुद्धा तुम्हाला मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहू शकता आपण मंदिराच्या पाठीमागच्या दिशेला चाललो आहे. पहा, इथे सुद्धा छोट्या छोट्या दोन मूर्ती आहेत. पाहूयात कुठले देव आहेत. हे पहा, हलगू मुलगू मंदिर इथे असं लिहिलेले आहे, श्री हलगू मुलगू मंदिर. आपण मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आता चाललो आहे. संपूर्ण हे मंदिर दगडी बांधकाममध्ये आहे आणि हे मंदिर खूप प्राचीन आहे. या मंदिराचे शीळ आपण दगड सुद्धा म्हणतो, ते संपूर्ण असे काळे कुट्ट आहेत. पाहू शकता इथे मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आपण आलो आहे. पहा, पाहू शकता इथं देवांच्या मूर्ती सुद्धा आहेत, पण थोड्याशा भंगलेल्या आहेत. मंदिराच्या वरच्या साईडला सुद्धा अशा मूर्ती आहेत देवांच्या. पहा या साईडला पाहू शकता इथे एक मोठा असा गोल देवाचा दगड आहे. इथे ज्यांची मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी असा खांद्यावर घेऊन मंदिराला राऊंड मारतात असं इथले भाविक लोक म्हणत आहेत. आपण आता मंदिराच्या मुख्य दरवाजाकडे चाललो आहे. पहा, प्राचीन मंदिर आपल्या YouTube चॅनेलवर. या साईडला सुद्धा पाहू शकता इथे नारळ फोडण्याचे ठिकाण आहे आणि महादेवांच्या पिंडीसमोरच मोठा असा नंदी आहे. मित्रांनो, आरती आता थोड्याच वेळात चालू होईल.
मित्रांनो, महादेवांची आरती झाली आहे आणि आपण आलो आहे मंदिराच्या वरच्या साईडला. पाहू शकता या साईडला सुद्धा पिंड आहे आणि नागरायांची मूर्ती आहे, ते वारुळ आहे. आणि आपण आता मंदिराच्या वरच्या मजल्यावर जाऊन मंदिराचा परिसर तुम्हाला दाखवणार आहे. आपण मंदिराच्या वरच्या साईडला आलो आहे. हे पहा, मी तुम्हाला मगाशी म्हणालो होतं की मंदिराच्या चारी बाजूनं अशी नंदी आहेत. काही नंदी पडझडती झालेली आहे, काही नंदींची अवस्था थोडीशी चांगली आहे. पाहू शकता इथे सुद्धा नंदी आहेत. संपूर्ण हे असे सगळे नंदी सुद्धा दगडापासून त्या काळात तयार केलेले आहेत. पाहू शकता मंदिराचा कळस वरच्या साईडनं आणि या साईडला शूट सुद्धा चालू आहेत. लग्नाच्या वेळेस नवरी नवरदेव प्री वेडिंग शूटसाठी इथे यायला पसंत करतात. पाहू शकता मित्रांनो, आणि वरच्या साईडनं सुद्धा भीमा नदी पहा, अतिशय छान दिसत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या जवळच्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे प्राचीन मंदिर आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून माहिती झालं पाहिजे, दिसलं पाहिजे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपला चॅनेल सबस्क्राईब करा. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.